सांग ना तू आता लगेच सांग त्यांना.
चैताली.
असं कोण कोण झालं त्यांना ते शासनाच्या वतीने सांग.
महाराष्ट्र केसरी श्री शैलेश शेळके यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत स्वागत.
तू सांग फक्त शासनाने सांगितलंय म्हणून सांग. सुधीर बॉल भेटला की नाही?
ओके, दिलंच नाही.
चालू कुस्तीनंतर जयदीप बडरे सांगली रेड कास्टूम, संकेत सनास पुणे शहर ब्ल्यू कास्टूम तयार, पहिलवान तयार राहायचे.
आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण अवतीर्ण होतो आहे. आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे आणि सर्व मान्यवर यांचं मंचाकडे आगमन होत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टोम अनुराधा ऐरेकर कोल्हापूर जिल्हा विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार पाटील कोल्हापूर विजय.
नेहा मडके सांगली,
सुस्वागतम.
नेहा मडके सांगली जिल्हा
जयदीप बडरे हात वर कर, जयदीप.
मॅट क्रमांक दोन वर चालू कुस्तीनंतर.
आणि श्रद्धा सोनार कोल्हापूर.